नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मॅजिस्ट्रेट कस्टडी आणि पोलीस कस्टडी म्हणजे फरक काय. मित्रांनो, आता आपण अनेकदा ऐकत असतो, एखाद्या व्यक्तीला अटक केल्यानंतर त्याला कोर्टाने पोलीस कस्टडी दिली किंवा Judicial Custody दिली. ह्या दोन्हीमधला फरक काय आहे, या दोन्हीमध्ये ह्या ऑर्डर झाल्यानंतर काय होते, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करायच्या आधी आपण बघूया कस्टडी म्हणजे काय. कस्टडी म्हणजे एखाद्या व्यक्तीला कायद्याच्या नियंत्रणाखाली ठेवणे किंवा अटक करणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला अटक केली जाते तेव्हा त्याला नियंत्रित केले जाते, एखाद्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली त्याला ठेवण्यात येते, त्याच्यावर बंधने येतात. हे नियंत्रण पोलिसांचे किंवा मॅजिस्ट्रेटचे असू शकते. त्यावरून या प्रकारच्या दोन कस्टडी तयार होतात, पोलीस कस्टडी आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी. आता सगळ्यात आधी बघूया पोलीस कस्टडी म्हणजे काय. पोलीस कस्टडी म्हणजे त्या अटक केलेल्या व्यक्तीला पोलिसांच्या नियंत्रणाखाली ठेवले जाते, याला पोलीस कस्टडी असे म्हणतात. पोलीस त्या आरोपीची चौकशी करतात, त्या केसचे इन्व्हेस्टिगेशन करतात, तसेच आरोपीला घटनेच्या ठिकाणी जाऊन सीन रिक्रिएट सुद्धा करू शकतात. मित्रांनो, पोलीस कस्टडी मिळवण्यासाठी पोलिसांना सुद्धा मॅजिस्ट्रेटची परवानगी घ्यावी लागते. जेव्हा पोलीस आरोपीला अटक करतात, अटक केल्यानंतर जेव्हा ते 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेट पुढे त्या आरोपीला हजर करतात, तेव्हा कोर्ट ठरवते की या व्यक्तीला मॅजिस्ट्रेट कस्टडी द्यायची की पोलीस कस्टडी द्यायची. पोलीस कस्टडी दिल्यानंतर त्याला पोलीस घेऊन जातात आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळाल्यानंतर पोलीस त्याला जेलमध्ये जमा करतात. आता बघूया Judicial Custody म्हणजे काय. Judicial Custody म्हणजे जेव्हा न्यायालय त्याला स्वतःच्या कस्टडीमध्ये घेते, त्या कस्टडीमध्ये पोलिसांना कोणतेही अधिकार नसतात. तो जजेसच्या कस्टडीमध्ये असतो, तो त्याला जेलमध्ये ठेवण्यात येते व या कस्टडीमध्ये पोलीस कोणत्याही प्रकारचे त्याच्याविरुद्ध किंवा त्याला घेऊन इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाही. जर पोलिसांना त्याला घेऊन कोणती गोष्ट करायची असेल तर त्या पोलिसांना पुन्हा एकदा मॅजिस्ट्रेटची परवानगी घ्यावी लागते. न्यायालयीन कोठडीतील व्यक्तीला अंडरट्रायल प्रिझनर्स असे इंग्लिशमध्ये म्हणतात, म्हणजे न्यायालयीन बंदी असे म्हणतात. म्हणजे न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर जोपर्यंत त्या व्यक्तीला जामीन मिळत नाही किंवा त्याची केस संपत नाही तोपर्यंत तो जेलमध्येच राहतो. जामीन मिळाल्यानंतर तो जामीनदार देऊन जेल बाहेर येऊ शकतो, पण जामीन मिळाला नाही तर तो जोपर्यंत त्याच्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत तो जेलमध्ये अंडरट्रायल प्रिझनर्स म्हणून राहतो. आता या दोन्हीमधील मूलभूत फरक म्हणजे जेव्हा आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये असतो तेव्हा त्याच्यावर नियंत्रण हे पोलिसांचे असते, पण जेव्हा तो न्यायालयीन कोठडीत असतो तेव्हा संपूर्ण जे त्याच्याबद्दलचे जे काय अधिकार आहेत ते मॅजिस्ट्रेटकडे असतात. जरी त्याला जेलमध्ये ठेवलेले असले तरी त्याला Judicial Custody असे म्हणतात, कारण पोलीस त्याला घेऊन कुठे जाऊ शकत नाही, त्याचे इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाही. जर तसे पोलिसांना करावायचे असल्यास त्याला मॅजिस्ट्रेटची परवानगी घ्यावी लागते. मित्रांनो, आरोपीला कोणती कस्टडी मिळाली त्याच्या आधी जर आरोपीला अटक झाली असेल तर त्याला भारतीय संविधानाने किंवा आणि भारतीय कायद्याने काय अधिकार देण्यात आलेले आहेत, जसे की त्याला अटक केल्यानंतर त्याला 24 तासाच्या आत मॅजिस्ट्रेटच्या समोर हजर करणे हे पोलिसांचे कर्तव्य आहे आणि त्यांची जबाबदारी आहे. तसेच त्याला वकील मिळण्याचा अधिकार आहे, म्हणजे तो त्याला वकील लावू शकतो. जर तो वकील लावण्यास असमर्थ असेल तर त्याला कोर्टसुद्धा वकील देऊ शकते. मित्रांनो, अनेक जण प्रश्न विचारतात, कस्टडी बदलू शकते का? नक्कीच मित्रांनो, जेव्हा आरोपीला कोर्टापुढे हजर केले जाते तेव्हा जर कोर्टाने त्याला तीन दिवसाची जर पोलीस कस्टडी दिली असेल तर 3 दिवसानंतर त्याला मॅजिस्ट्रेट कस्टडी कोर्ट देऊ शकते. पण अनेक वेळा जर 3 दिवसात जर पोलीस कस्टडी जे मिळण्याचं कारण होतं ते जर पूर्ण झालं नसेल आणि कोर्टाला असं वाटत असेल की अजून पोलीस इन्व्हेस्टिगेशनसाठी आरोपीची गरज आहे, तर अजून पोलीस कस्टडी कोर्ट वाढवून देऊ शकते आणि त्यानंतर मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळते. मित्रांनो, हा होता पोलीस कस्टडी आणि न्यायालयीन कस्टडीमधला मूलभूत फरक. अजून जर तुम्हाला आणखी या विषयाबद्दल काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याची उत्तरं आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Law Talks Marathi. धन्यवाद.